मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते जरांगे पाटील आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर दिसणार असल्याची माहिती समोर आली आहे. सव्वीस ऑक्टोबर रोजी मंगळवेढा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा अनावरण सोहळ्याला दोघेही एकाच व्यासपीठावर येतील. या घडामोडीमुळे राज्यातील राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. मीडिया रिपोर्टनुसार या भव्य सोहळ्याचं आयोजन भाजप आमदार समाधान आवताडे पंढरपूर मंगळवेढा यांनी केले. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी ह्या कार्यक्रमासाठी अधिकृत निमंत्रण दिलं असून ते देखील उपस्थित राहणार आहेत. मात्र जरांगे पाटलांनी कार्यक्रमास येण्यास होकार दिला का हे अद्यापही स्पष्ट झालेले नाही. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर विशेष महत्त्व. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून गेल्या काही महिन्यात जरांगे पाटलांच्या नेतृत्वात राज्यात तीव्र आंदोलन झाले. त्यांनी अनेक वेळा devendrafadnavis यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केले. या सर्व घडामोडीमुळे राज्यातील वातावरण चांगलंच तापलं. या पार्श्वभूमीवर हा सोहळा महत्त्वाचा मानला जातोय. आता या कार्यक्रमाला जरांगे पाटील येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जरांगे पाटील या कार्यक्रमाला आले तर ही मोठी घडामोड असेल.